नमस्कार सर्वांना, संतोषीज रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर मी आज तुम्हाला मेथीची रस्सा भाजी करून दाखवणार आहे. या भाजीसाठी कसलेही वाटण न करता झटपट तयार होते ही भाजी. चला तर रेसिपीला सुरुवात करते. मी इथे मेथीची भाजी स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून घेतली. पातेल्यामध्ये तेल, जिरे, मोहरी, लसण थोडा जास्त घ्यायचा, फोडलेला लसूण टाकला आहे मी. लसण छान लालसर झाल्यानंतर लाल तिखट, हळद, तिखट छान परतून झाल्यानंतर मेथीची भाजी टाकून घेतली आहे मी. वरतून थोडंसं काश्मीरी लाल तिखट टाकलं आहे कलर येण्यासाठी. या भाजीला कुठलाही मसाला नाही टाकला आहे. भाजी छान तेलामध्ये व तिखटामध्ये छान परतून घ्यायची. खूप चवदार लागते ही भाजी. बघू शकता तुम्ही, भाजी तिखटामध्ये आणि तेलामध्ये छान मऊ झालेली आहे. इथे मीठ टाकून घेते. शेंगदाण्याची कूट टाकते. शेंगदाणे भाजून कुटून घेतलेत मी मिक्सरमध्ये बारीक करून. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला जितकं लागेल तितकं कूट टाकून घ्यायचं आणि ते गरम पाणी टाकायचं. चवीला खूप अप्रतिम लागते ही भाजी, नक्की करून बघा. आणि खूप कमी साहित्यामध्ये आणि झटपट तयार होते. भाजी अशी तेलामध्ये नरम झालेली होती, त्यामुळे लगेच शिजली. बघू शकता तयार आहे मेथीची कसलंही वाटण न टाकता केलेली झणझणीत भाजी. व्हिडिओ आवडल्यास नक्की भाजी करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.